मित्रांनो, आज आमचा सहकारी मित्र त्याचं अत्यंत दुर्दैवी निधन झाल्यामुळे आपल्या कुर्डूवाडीच्या स्मशानभूमीमध्ये आलो होतो. तर ही रूम कशाची आहे विचारलं असता आपले कुर्डूवाडी नगरपरिषदेचे नगरसेवक चंद्रकांत वाघमारे साहेबांनी सांगितलं की 7 वर्षापूर्वी या ठिकाणी विद्युत दाहिनीचं निर्माण केलेलं आहे आणि सर्व मशिनरी वगैरे ह्याच्यामध्ये आणून ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, आपण बघू शकता की ही जी इमारत आहे तर ह्या इमारतीला जागोजागी तडे गेलेले आहेत. म्हणजे ह्या पुढील भाग आहे, प्रत्येक भिंत चिरलेली आहे. म्हणजे अशी परिस्थिती इथे इतकी गंभीर आहे की आणखीन याचं उद्घाटन व्हायचं आहे. उद्घाटन होण्यापूर्वीच ही जी वास्तू आहे ती एवढ्या दुरावस्थेमध्ये झालेली आहे, तर म्हणजे ही नेमके कधी सुरू होणार आहे? आज 7 वर्ष बांधकाम होऊन जर ही इमारत ह्याचं जर उद्घाटन केलं जात नसेल, कोणती अशी प्रशासकीय अडचण आहे की ज्याच्यामुळे हे सुरुवात केली गेली नाही? माझी मुख्याधिकाऱ्यांना आणि विनंती आहे की ही विद्युत दाहिनी संदर्भात तत्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आमच्या पद्धतीनं आम्हाला हे चालू करण्यासाठी एखादं तीव्र आंदोलन उभं करावं लागेल आणि जे काही परिणाम होतील त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल. तर माझी प्रत्येकाला विनंती आहे की अशा काही गोष्टी आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये चुकीच्या घडलेल्या आहेत, तर ह्याच्याविषयी प्रत्येकाने बोललं पाहिजे आणि प्रशासनाला जागृत करण्याचं काम केलं पाहिजे. आता पलीकडल्या साईडला त्या ठिकाणी टॉयलेटचं बांधकाम केले गेलेलं आहे असं दिसतंय, परंतु तिथं अशी परिस्थिती आहे की तिथं आतमध्ये जाऊसुद्धा शकत नाही. ती बिल्डिंग बंद आहे. एवढा मोठा खर्च, लाखो करोडो रुपये खर्च केलेले आहेत. हा शासनाचा पैसा आहे, आपल्या कराचा टॅक्सचा पैसा आहे. हा चुकीच्या ठिकाणी वापरल्यासारखं वाटतंय का? तर त्याची वापरच होत नसेल तर ते बांधकाम केलं आहे कशासाठी? तर मुख्याधिकारी साहेब, आपल्याला विनंती आहे की विद्युत दाहिनीचं जे काय कशासाठी थांबलं आहे काम नेमकं उद्घाटनाचं, ते आपण तत्काळ पूर्ण करावं, एवढी आपणाला विनंती.